बघा, पर्पज सॉल्व्ह होत नाही याचं पूर्णपणे याची जबाबदारी आता त्या ट्रॅफिक पोलीसवरच आहे. कारण ते नको तिथे आता हे पवार सांगतात तिथेच ट्रक उभा केला, ट्रॅफिक जाम होणार. हे त्यांना सांगितलं पुढे जाऊ दे, पुढे त्यांना अडवा तिकडे. आणि येणारे ट्रॅफिक जे आहे त्यांना पिवळा सिग्नल मिळाला तिथं सिग्नल जवळ त्यांनी थांबलं पाहिजे, ते पुढे येऊन थांबतात. फार लहान लहान गोष्टी आहेत. थोडंसं ट्रेनिंग या पोलिसांना दिलं ना तर या सगळ्या अडचणी दूर होतील. तरी सुद्धा जे आहे आता हे जे एक नवीन कंपनी जी आहे पीडब्ल्यू डीनेच काढलेली M S R D C आहे, एक वेगळी कंपनी त्यांच्या अखत्यारीत त्यांनी काढलेली आहे. आणि मग तिथून ते आहे ते आता अंडरपासची जी योजना आखतात. तर आम्ही आमच्या कल्पना काय आहेत त्या पण त्यांना सांगितल्या, कुठे कुठे अडचणी येणार आहे, तर त्याचा तो आणखी तो स्टडी ते करताय. आणि मला मला वाटतं की ठीक आहे, ती पण योजना चांगली राहील. फक्त जे आहे हे जे आहेत, हा जो ब्रिज आहे मोठा, त्याचे कॉलम्स आहेत, वॉटर मेन्स आहेत, सर्व्हिस लाईन्स आहेत, त्या आडव्या नक्की येत आहेत, तर त्यांना टाळून आपल्याला आतून ते बरोबर तो रस्ता काढावा लागणार आहे. त्यामुळे त्याची काळजी जी आहे ते मी घेणार.
सर, साधारण किती दिवस लागू शकतात या सगळ्या प्रक्रियेला अंदाज?
असं नाही की दोन वर्षाहून अधिक कमी नाही.
कुंभमेळ्याच्या आधी होईल अशी काही शक्यता वाटते?
आपण असं विशफुल थिंकिंग आहे, पण मला वाटत नाही.
अं, साहेब, सूरज
पण सुरू व्हायला जाऊन सहा महिने जाते ते पण. असं आहे की ज्यांना काही निवेदन द्यायची आहे त्यांनी यावं, निवेदन द्यावं, त्यांना चर्चा करायची चर्चा करावी. पण अशा रीतीने पक्के पत्ते वगैरे उधळणे वगैरे त्यांच्या अंगावर हे बरोबर नाही. आणि पत्ते बित्ते खेळ हा प्रकार हा काही तटकरे यांनी केलेला नव्हता ना, ते काय खेळत नव्हते पत्ते, त्यांचा काय दोष आहे? ते पक्षाच्या कार्यक्रमासाठी चालले होते, बाकी काही चाललंय तर चाललंय. पण अशा वेळेला त्यांना प्रोक करायचं काम तिथल्या कार्यकर्त्यांना सुद्धा, हे पत्ते असे उधळणं वगैरे, त्याच्यामुळे साहजिक आहे. तो सूरज असेल किंवा कोणी असेल त्यालाही राग येणार तिथे. शेवटी ही तरुण मुलं आहेत आणि मग या अशा गोष्टीला आमंत्रण मिळतं ना.
साहेब, माणिकराव कोकाटेंनी राजीनामा द्यावा अशी विरोधकांकडून मागणी केली जाते.
ठीक आहे, तर ते विरोधक विरोधकांची मागणी आहे, मला त्याच्यावर मी काय बोलतो,
कोकाटेंनी असं स्पष्टीकरण दिलेलं आहे, कोकाटेचं स्पष्टीकरण आहे की तिथे ऍडव्हर्टाईज बघत होतो मी, असा काही पद्धतीचा
संजय राऊत म्हणतात चार
स्किप करायला गेलो.
मला काय सांग,
भुजबळ साहेब, संजय राऊत म्हणताय चार मंत्री घरी जाणार आहे. चार मंत्री घरी जाणार आहे.
संजय राऊतांनी आरोप केला हनी ट्रॅप पकडून.
आम्ही पण हे काय आम्ही पण जातोय आता घरी, हे काय घरीच चाललो आता.
त्याच्यातले दोन भाजपचे.
मुंबईला पण घरीच राहतो.
N C N न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.